परिषद निवडणुकीचा आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण महत्त्वाच्या गटामध्ये आहे, तो म्हणजे आंधळी जिल्हा परिषद गटातील मलवडी या गावात आहे आणि इथल्या जनतेसोबत आज आपण संवाद साधतोय. या गटामध्ये काय वातावरण आहे, कोण निवडून येईल आणि इथं मागं जिल्हा परिषद सदस्य होते बाबासाहेब पवार, जे राष्ट्रवादीत नव्हते. आता या गटामध्ये कमळ निवडून येईल की राष्ट्रवादी निवडून येईल, हे सगळं इथल्या लोकांना आपण विचारतोय, त्यांचं मत जाणून घेतोय. आपल्यासोबत इथले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगचाल, इकडे काय वातावरण आहे किंवा कोण निवडून येईल, काय कसं काय?
आता जनतेच्या मनातील जर कौल पाहिला तसा तर आज तुम्ही बघताय जिकडे तिकडे बघावं तिकडे आज लोकांचा कौल भाजपच्या दिशेने आहे. पण ग्राउंड लेवलला जरा विचार केला तर लोकांच्या मनामध्ये खूप अशी भावना आहे की ते शेतीच्या मालाला भावना आहे, रोजगारीचा विषय असेल, पाण्यासंदर्भातले विषय असतील, या पण या संदर्भात खूप रोष आहे लोकांच्या मनामध्ये आणि तो या बारीने बरोबर असा व्यक्त होईल अशी आमची आशा आहे. त्या बारीने जरी लोकल लेवलला विचार केला, ग्राउंड लेवलला, तर वातावरण हे जेवढं भासवलं जाते त्यापेक्षा असं वेगळं आहे ते.
ते इथं मागं सदस्य जे होते, जरी राष्ट्रवादीचे झेडपी सदस्य होतं, यंदा आहे का राष्ट्रवादीला वगैरे वातावरण कसं आहे?
हो, यंदा बऱ्यापैकी असं एक राष्ट्रवादी म्हणा किंवा तुतारी या महाविकास आघाडीला बऱ्यापैकी वातावरण इथं आहे असं गटामध्ये. आणि पहिल्यापासून पाहिलं तर बऱ्यापैकी मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे मागच्या वेळेस. आणि आता थोडंसं ग्राउंड लेवलला अजून जर हे काम केलं जोराने महाविकास आघाडी एकत्र येऊन, तर हा रिझल्ट नक्कीच हा गट महाविकास आघाडीला मिळेल.
हे घड्याळाच्या किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने इथले काय प्रश्न वगैरे काय?
हां हां.
मला एक प्रश्न एक विचारायचा आहे.
प्रश्न लोकल
इथला म्हणजे वारुगड किंवा इथलं तुमचे कुळकजाई श्री पानवन असेल, वरचा भाग असेल, इथला अजून पाणी प्रश्न सुटला नाही काय? असं काय घडतंय इथं नक्की?
आता ते याबाबत
म्हणजे नारळ तर फुटले, गाजर पण दाखवले, पण का सुटत नाही काय?
आता ते का फुटले नाहीत ते आता आम्ही काय सांगणार, ते त्यापेक्षा तुम्ही ज्यांनी नारळ फोडले त्यांनाच बऱ्यापैकी विचारलं पाहिजे. आता ह्याच्या बाबतीत आता शासनाचा काय नक्की प्रॉब्लेम आहे तो आता सामान्य जनता काय सांगू शकत नाही ना.
हम्म,
असे असे बरेचसे नारळ फुटतात, हे होतात, तर बघूया आता पुढे कसं होतं.
हम्म,
अजून ह्या बारीने अजून नारळ फुटतील तर पाहूया.
हम्म. हो. अजून पण काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधतोय. तुम्ही काय सांगताल, कसं आहे काय वातावरण इकडे कसं?
वातावरण तसं महाविकास आघाडीला चांगलं आहे.
हम्म. जवळ आहे, जवळ
जर एक संघ जर राहून जर पक्ष वगैरे असं जर मानलं नाही तर महाविकास आघाडी 100% निवडून येऊ शकते ह्या आंधळी गटातून.
येऊ शकत. हम्म, हम्म. बर.
पण काय झालं, काय इकडं तिकडं कोणी कोणाचं काय इकडं असं जर आपल्या मनाशी जर नाही केलं, EVM बद्दल काय माणसाच्या मनात जे काय आहे वातावरण, शंका, त्याच्याबद्दल बी शंका कुशंका निवडणूक आयोगानं जर काढल्या तर तसं योग्य पद्धतीनं मतदान होऊ शकतं इथं आणि आहे बऱ्यापैकी.
हम्म, हम्म, हम्म. शंका. हम्म, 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 हम्म.
बघू आता जसं दिवस येतील तसं वातावरण बदलत जाते.
हम्म. माग घड्याळाचा जो उमेदवार आलता निवडून
हा, माग बाबासाहेब पवारच निवडून आले ते.
म्हणजे सर्वसामान्य होते ते.
हा, सर्वसामान्य.
म्हणजे त्यावेळेस पण लय मोठ्या नोटा बिटा होत्या तरी पण त्यांना काय
नाही नाही, नोटा वगैरे काय नव्हते, पण आले निवडून.
आले निवडून.
एक त्यांचा नौका उमेदवार असल्यामुळे, बाबा पवार जरा परिचय असल्यामुळे ते निवडून आले.
हम्म, हम्म. यंदा पण तसं होऊ शकतं तसं काय
हा, तसं उमेदवारावर शेवटी आहे.
आहे. तुम्ही काय सांगताल?
गेल्या टायमाला इथं घड्याळाची सीट लागली होती आणि आता सुद्धा वातावरण महायुतीला बरं आहे.
बरं.
आणि प्रयत्न जर केलं सगळ्यांनी तर घड्याळाची सीट लागाय काय अवघड नाही, पण सर्वांनी प्रयत्न करावा.
अवघड.
हा.
अजून काय आपले इथले कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. तुम्ही काय सांगताल, कसं आहे काय वातावरण इकडं?
आत्ताच्या परिस्थितीला पाहून बघितलं तर महाविकास आघाडीची पहिली बाबासाहेब पवार हे निवडून आलेले आहेत घड्याळ या चिन्हावर.
हम्म,
आता तरी सर्वजण एकत्र असतील, तुतारी असेल, घड्याळ असेल, हे सर्वांनी तर एक संघाने तर काम केलं तर आत्तासुद्धा सीट निवडून यायला काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. यावेळी जर स्ट्रॉंग उमेदवार राहिले तसं चांगलं तर होऊ शकतं.
होऊ शकतं, काही अडचण येणार नाही.
हम्म, हम्म. इथले काही नॉर्मल प्रश्न वगैरे काय काय किंवा कसं काय?
इथले नॉर्मल प्रश्न म्हणजे काय आहे, आत्ता सध्याला तर शेतीच्या कुठल्याही भाजीपाल्याला हमीभाव नाही.
हम्म.
रस्त्याचे प्रश्न तसेच आहेत, पाण्याचे प्रश्न तसेच आहेत. पण असं तर दाखवलं जातं आहे की लय काय आम्ही केले, लय पाणी आले, लय झाले असं दाखवलं जातं. प्रत्येक ठिकाणी नारळ फुटले जाते, पण अस्तित्वात तिथं जाऊन बघितले तर काहीच नाही. आणि महत्त्वाचा प्रश्न माणसाचा म्हणजे पाण्याचा आहे. माणगंगा नदीला पाणी सुटलं तर माणसं सर्व शेतकरी सुकवणार आहेत. अजून तर काय आता पाणी तर मानगंगेला आलेलेच नाही. पण जानेवारी महिन्यात चालू आहे, पण मानगंगेकडे पाणी जे येणार कुठं, हा बी प्रश्न मोठा आहे ना.
जानेवारी महिन्यात चालू. तिकडे म्हणतात की कृष्णा नदी वाहते, पाणी जास्त आहे वगैरे.
तिकडं आहे, पण इकडं काय, इकडं माणगंगा कोरडीच आहे ना. माणगंगा कोरडी तर सर्व शेतकरी कोरडाच ना. शेतकऱ्यांच्याकडे काय?
ते कांद्याला दर पडला ना मागे, इकडे काय अवस्था होती?
कांद्याचं उत्पन्न खूप काढतात शेतकरी, आगार आहे, टोमॅटोचा आगार आहे.
कारण गिधान मलवडी कांद्याचं आगार आहे.
पण विषय असा आहे की नुसता आगार असून उपयोग नाही. शेतकरी कष्ट करतात, पिका चांगला आणतात, उत्पन्न जास्त काढतात, पण त्या उत्पन्नाला भावच नाही ना. मग उत्पन्नाला भाव नसेल तर शेतकरी ही कसा होणार?
इथली मार्केट कमिटी वगैरे नाही का काम काय करत काय? तिथं असते संचालक वगैरे काय?
नाही ना, मार्केट कमिटी काही विषय येत नाही ना.
हम्म.
मार्केट कमिटी दहिवडीत इथं काय नुसतं इथून नुसतं मला मार्केट कमिटीला उभा मतं द्या एवढाच विषय होतो.
बर. मग नुसते मागाय संचालक वगैरे काय काम नाही हम्म.
नुसते मागा येतात, बाकी काय नाही. काय बघत नाहीत कोण. एकदा निवडून गेले की विषय संपला.
बर.
नंतर इकडे बघत नाहीत की शेतकऱ्याचं बाबा काय चाललंय की काय चाललंय नाही.
ते स्वतः तरी शेती करतात का मार्केट
स्वतः शेती आता करतात की त्यांना माहिती आहे की स्वतः शेती करून ते भाव किती येतोय आपल्याला.
हम्म. हम्म.
म्हणजे इथले प्रश्न अनेक आहेत.
अनेक आहे.
तुम्ही काय सांगता सर?
वास्तविक पाहता ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक होईल आणि ह्या गटात जे वातावरण निर्माण केले जाते ते वातावरण तसं नाही आणि जे आहे ते स्पष्ट दाखवलं जात नाही किंवा जनमानसात वेगळं चित्र निर्माण करून दहशतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न आहे. असं काही होणार नाही. ह्याही वेळेस मागल्या वेळेस जसे बाबावार निवडून आले होते आणि विजयकुमार मगर घड्याळाच्या चिन्हावर निवडून आले होते, तसेच आजही वातावरण घड्याळासाठी पोषक आहे एवढंच सांगेल.
म्हणजे घड्याळाच्या बाजूला.
हां, घड्याळाच्या बाजूने या गटामध्ये वातावरण पोषक आहे एवढंच सांगेल.
इथलं काय अडचणी वगैरे काय तुमच्या अँगल?
आता तशा अडचणी भरपूर आहेत. सत्ता असली की कामं होतात असं भरपूर आहे. आता ग्रामपंचायत मलवडीची राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. आज राष्ट्रवादीला कामं करताना भरपूर अडचणी येत आहेत की कुठलंही काम आणताना कुठल्याही आमदारांची शिफारस आणावी लागते, तरच कामं होऊन देत आहेत. असे बहुत बऱ्याच अडचणी आहेत की कामं करताना अडचणी आहेत.
बरं, शेतकऱ्याच्या काय
शेतकऱ्यांना आता जसं आमच्या मित्रांनी सगळ्यांनी सांगितलं की आज नेत्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना कुठलाच हमी भाव नाही किंवा बाजारपेठ कुठं उपलब्ध होत नाही जवळपास.
टमाट्याचे काय तुम्हाला?
मग ने आणायचा खर्च किंवा उपलब्ध मजुरी खर्च यातून मिळणारं उत्पन्न शेतकऱ्याला फारच कमी आहे. म्हणजे आज जे महाराष्ट्रावर जे सत्ता स्थापन करून शासन बसलेलं आहे ते शेतकऱ्यांच्या कुठल्याही हमीभावाला, कुठल्याच मालाला हमीभाव देत नाही. याच्याकडेही जनतेने लक्ष द्यायला पाहिजे की आज आपण मतदान करताना कुणाला मतदान करावं, जो आपला आहे, जो आपल्या बाजूनं काम करेल, जो निवडून येणारा नेता आहे तो तळागाळात येऊन काम करेल, की जे नाही की त्यानं काच खाली न करता जाता कामा नये, त्याने शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन काम केलं पाहिजे, असा नेता निवडून दिला पाहिजे.